छत्रपती शिवाजी महाराजांकडे एकूण तीन तलवारी होत्या. तुळजा, भवानी आणि जगदंबा या तिन्ही तलवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वापरातल्या होत्या. मात्र आता या तलवारी कुठे आहेत असा प्रश्न सर्वांना पडला होता. शिवरायांच्या वापरातील या तीन तलवारींपैकी एक तलवार ही ब्रिटनच्या राणीच्या संग्रहालयात असल्याचे अलीकडेच उघड झाले आहे. पण इतर दोन तलवारी या भारतातच असून आपल्याच महाराष्ट्रात असल्याचेही सापडलेल्या नोंदीतून स्पष्ट झाले आहे. जगदंबा तलवार. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जगदंबा तलवार सध्या ब्रिटनमधील मार्लबोरो हाऊस मधल्या इंडिया हॉलमधील केस ऑफ आर्म्समध्ये ठेवण्यात आलेली आहे. लंडनच्या रॉयल कलेक्शनमध्ये असणारी तलवार ही छत्रपती शिवाजी महाराजांची असून तिने पूर्वापार चालत असलेले नाव जगदंबा असल्याचेही स्पष्ट झाले आहे. शिवरायांची तलवार भारतात परत आणण्यासाठी आतापर्यंत अनेकदा प्रयत्न करण्यात आले आहेत. तुळजा तलवार. छत्रपती शिवाजी महाराजांची तुळजा तलवार ही सध्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर.